KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना साड्या वाटप. मुरुम, तारीख 22. महाराष्ट्र राज्याचे लोकनेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी गंगाधर फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी शहर संपर्क कार्यालय मुरुम या ठिकाणी दिनांक 22 वार सोमवार रोजी गरजू महिलांसाठी साड्या वाटपाचा कार्यक्रम पार पडला. उमरगा लोहारा विधानसभा इच्छुक उमेदवार भाजप नेते रुद्रास्वामी यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पार्टी मुरुम शहर अध्यक्ष गुलाबराव डोंगरे, तालुका सरचिटणीस सागर पाटील, संतोष वकारे, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवराज सपळे, अरविंद फुकटे, विजयसिंग चव्हाण, तालुका उपाध्यक्ष आकाश क्षीरसागर, शहर उपाध्यक्ष विरेश गुडगुळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ व कार्यक्रमाचे आभार सुनील निलवाडे यांनी मानले.
त्याच प्रकारची साडी मी तुमच्या सगळ्यासाठी आणला. उगं द्यायचा आहे, फोटो काढायचा म्हणून मी आणलेलं नाही.
मान्य करतात त्या गोष्टीला.
हा. आणि मला काय कुठून काय वरून पैसे ते घेत नाही. माझा एक छोटासा व्यवसाय आहे, त्याच्यात माझा उदरनिर्वाह चालत आहे. पण ते ह्या वाढदिवसानिमित्त हे तुम्हाला काहीतरी लाभ व्हावा त्याच्यासाठी हे कार्यक्रम आम्ही घेतला.
मान्य करावं लागतं तुमच्या गोष्टी.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.